पण मी काल त्या विवेक खोब्रागडेच्या घरी जेव्हा भेटायला गेलो, मला वाईट याचं वाटलं की हे आपलं पोरग त्या शोभायात्रेत झक मारायला गेलतं कशाला? म्हणे मी काही दर्शनाला गेलो नव्हतो, म्हणे मी बघायला गेलो होतो. लातूरमध्ये एक छोटं गाव आहे, त्या गावात मातंग समाजाचा मुलगा आपल्या बायकोला घेऊन मंदिरात प्रवेश करायला जातो दर्शनाला, तर गावकऱ्यांनी त्याला मारून पिटाळून लावलं. हे मंदिरात घुसण्याचा एक फार आपल्या लोकांमध्ये कार्यक्रम चालू आहे. नवरात्रीत ते आम्ही बघितलंच, सगळे मेसेज व्हॉट्सअपवर, आज कोणता रंग आहे, सगळे चांगले चांगले, आज कोणता रंग आहे. तर मी बऱ्याच महिलांना म्हटलं ते बरं झालं बाबासाहेबांनी आपल्या गळ्यातलं मडकण पाठीमागचा खराटा काढला, नाही तर ते गरबा खेळताना चांगलं दिसलं नसतं ना, कसं वाटलं असतं ते गळ्यात मडकण, आमची महिला खेळते गरबा, आईला मडकं काढायचं आम्ही आणि तुम्ही एकमेकींना, ज्याला आमच्या भाषेमध्ये आम्ही हिप्पोक्रॅट म्हणतो, ढोंगी. किती ढोंग घ्यायचं?